आता संगमेश्वरला आहोत. किती वाजले बघा. ठीक आहे, आता पुढे फाटा असेल तर पुढे आपण बघूया आणि जाऊया तिथून, कारण आता आहे ना थकलो आहे, दमलो आहे, कारण आराम पण केला नाही, सकाळपासून गाडी चालवतो आहे. आणि आता फाट्यावरून आपण जाऊ गणपतीपुळेला. आता आलो आहे आम्ही गणपतीपुळेच्या फाट्याला फाट्याला आणि इथे बघा, बघू शकता तुम्ही काम चालू आहे ते मेन रोडचं, हायवेचं. आणि हायवे सोडून आम्ही आता दुसऱ्या मार्गाला लागलो आहे फाट्यावर. आणि ही नदी तुम्ही बघू शकता किती मोठी नदी आहे ती, पाणी पण बघा वाहतोय. आणि इथून छत्तीस किलोमीटर गणपतीपुळे आहे. तर आपण जवळजवळ एक तास तरी लागेल, कारण स सबवे आहे हा रस्ता कसा आहे अजून माहीत नाही, पण छत्तीस किलोमीटर आहे असं विचारलं आम्ही तिथं त्या ताईंना, त्यांनी सांगितलं आम्हाला. तर आता निघतोय, आता बघूया पुढे कसं काय आहे ते रस्ता. हां चला, सांगितलं
नंबरच फोन हे नाही चालू.
चालू नाही फोन, पुढे ब पुढे करूया ना, इथे रेंज नसेल तर. हा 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 मस्त असा गारवा आहे मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे आणि हे रस्ता बघा, हा या गावाकडचा रस्ता आहे, चढाण आहे अशी मस्तपैकी एकदम छानपैकी वाटते. असा रस्ता असला ना तरी एक तासात पोहोचणार आपण, हॉर्न देत देत जाणार आपण, कारण वळणं आहेत आणि ती ब्लाइंड वळणं आहेत, समोरून दिसत नाही काय, त्यामुळे आपल्याला हॉर्न देणं गरजेचं आहे. आता मी थोडा वेळ कॅमेरा चालू ठेवतो इथं, कारण हा खरा खुरा गावचा रस्ता सुरू झाला आहे मित्रांनो. आणि कोकणातल्या गावाचा रस्ता बोलला तर आपण तिथे हा त्याचा अनुभव घेतलाच पाहिजे, आनंद घेतलाच पाहिजे. मी वायझर वर ठेवले कारण गार हवा लागण्यासाठी, तर बंद करतो, नाही तर रेकॉर्ड आहे ना व्यवस्थित होणार नाही आवाज.
गणपतीपुळे इथून छत्तीस किलोमीटर. वा, मी आम्ही पुढे चाललो होतो, पण तेवढ्यात अनिलची नजर गेली इकडे पूल आहे म्हणून, तर तिथं विचारलं. कारण मॅपमध्ये पण मी बघितलं होतं की इथून रस्ता आहे म्हणून, तर बरं झालं, नाही तर आम्ही पुढे गेलो असतो. हा पुढून पण आहे, पण पुढे रस्त्याची कामं चालू आहेत भरपूर. आणि हा रस्ता तर एकदम बेस्ट आहे. तर आता सूर्यास्त व्हायच्या आतमध्ये पोचलो तर बरं होईल, रूम वगैरे भेटायला प्रॉब्लेम नको. त्यात शाळा सुटलेली दिसते, पोरं दिसत आहेत. जर हेल्मेट मी वर खाली करतो याचं कारण असं आहे ना मित्रांनो, की हेल्मेट ढिला झाला आहे, त्यामुळे आहे ना कधी खाली कधी वर असा सेटिंग पण बरोबर नाही होत. आणि गोप्रोची जी सेटिंग आहे ना, म्हणजे याची श पिक्चरची जी कशी शूटिंग येते ती पण समजत नाही खाली वर, त्यामुळे जरा समजून घ्या. नेक्स्ट टाईम आहे ना आपण प्रॉपरली व्यवस्थित सर्व ठेवू. आता ही लाँग राईड मी करतो आहे ना, ही एक एक लाँग राईड मी केलेली आहे आणि ही जवळजवळ दुसरी लाँग राईड आहे माझी, ज्याचा मी मी मोटो ब्लॉग बनवतो आहे. तर गणपतीपुळेचा हा पहिलाच मोटो ब्लॉग आहे आपला. तर आवडला तर नक्कीच कमेंट करा मित्रांनो की अजून काय सुधारणा याच्यामध्ये केली पाहिजे मी, तर त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये सुधारणा करू. कारण राईडला आपण ज्या वेळेला निघतो ना त्यावेळेला भरपूर काही ना काही कमतरता असतेच, आणि त्या कमतरता जर आपल्याला जाणून घ्यायच्या असतील तर तुमच्याकडून आम्हाला काहीतरी आलं पाहिजे, तेव्हाच त्याच्यात सुधारणा होईल मित्रांनो. आणि ह्या रस्त्याला ना मी आहे ना हे दुसऱ्यांदा चाललो आहे. आता मला आठवण आली, माझ्या मित्राचं गाव आहे इथं, तुम्हाला दाखवतो मी कुठं थांबलो होतो ते. तर मित्राचं गाव आहे माझ्या या ठिकाणी, इथं मी आलो होतो पहिल्यांदा, पण मला आता आठवतं आहे. हां, छान. इथे एक रस्ता आहे, चिऱ्यांचा रस्ता आहे, आणि तो चिऱ्यांचा रस्ता आहे ना वर त्याच्या वाडी परत जातो. आणि बाजूलाच आम्ही गाडी थांबवली होती, म्हणजे त्यावेळेला कार घेऊन आलो होतो. हा बघा, हा तो रस्ता. आणि इथे ट्रेनचा बोगदा आहे, हे बघा ट्रेनचा आहे ना, दोन बोगदा आहेत, इकडे आणि इकडे. तिथं पण जाऊन आलो होतो, तिथं पण फोटो काढलेत. या ठिकाणी बोगदा आहे आणि एक इकडे बोगदा आहे, दोन्ही बोगदे आहेत.
हे बघा, तो मागचे मागे एक बोगदा आहे आणि या ठिकाणी एक बोगदा आहे. आणि पूर्ण वरती गेलो होतो ह्याच रस्त्याने, तिथं पण जागा दाखवणार मी. त्यांची शेती लावली होती ना त्यावेळेला आलो होतो आम्ही. वाव, हो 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 हो. हा जो <laughs> रस्ता आहे ना मित्रांनो, हा काय आपल्याला सरळ असा नाही आहे, इथं डोंगर चढ उतार आहे, त्यामुळे स्पीड काय पकडता येत नाही पटकन. जेव्हा सरळ रस्ता येईल ना तेव्हा आपण बघू स्पीडचं. पण ठीक आहे, इथे असाच रस्ता आहे हा. आणि तिकडे त्या रस्त्याला आहे ना कामं चालू आहेत खूप. पुढे आहे सरळ रस्ता, हे डोंगरवरती आलो ना आपण की पुढे सरळ रस्ता आहे. कारण मी या रोडने पुढे गेलेलो होतो, फक्त गणपतीपुळेला नाही गेलो. तुम्हाला दाखवतो मी कुठे, आणि तिथे पण माझे फोटो पण आहेत. म्हणजे बघा मी परत इथे आलो आहे. सूर्यास्त, अरे बापरे, आता आता कुठे वर, हा ते काय माइलस्टोन आहे ना, मग घाबरायचं नाही. हे बघा, पोचारे, माइलस्टोन असल्यावर घाबरायचं नाही, माइलस्टोनच्या हिशोबाने जायचं. सूर्यास्त होणार आहे, त्याच्या अगोदरच आपण पोचलेलं बरं होईल.
तेच नाही का
रस्ता मस्त आहे मित्रांनो, रस्ता खूप छानच आहे, खड्डे नाही काय नाही रस्त्याला, सिंगल रस्ता आहे. आणि गणपतीपुळे जाकादेवी राईट, तर जाकादेवी इकडे आहे गणपतीपुळे जायचं. आणि हा रस्ता असा आपल्याला आता लागलेला आहे. याच्यावर ती डांबर टाकलेली नाही, पूर्ण दगड दगड आहे.
काय वर घाटावर पण लागते.
तर हा खडीचा रस्ता आहे, बघूया आता किती लांब आहे हा, पण आतमध्ये तर चांगला रस्ता होता. आपण पुढे थोडासा खराब असेल बहुतेक, आणि पुढे डांबर असणार. फक्त हा संपूर्ण रस्ता असा नको, असं असू नको बस, नाहीतर काय गाडी पळवायला पण नको आणि दगदग होईल ना मग गाडीचा, काय सांगता येते का. हे खडीचा रस्ता आहे, हा फोर व्हीलरला ठीक आहे, ज्यांच्याकडे स्टेपनी असते त्यांना पण ठीक आहे, आपल्याला स्टेपनी नाही त्यामुळं आपल्याला आरामशीरच जायचं आहे. आणि आपण डबल सीट आहोत ना, पिलियन आहे पाटे, त्यामुळे सावकाश. पुढे बहुतेक चांगला रस्ता लागलेला आहे असं वाटतोय. मी बोललो ना की रस्ता चांगला असेल पुढे. हां गुड, एकदम भारी रस्ता आहे पुढे. आता फक्त काय सरळ ना, जाकादेवी सरळ ना, खाली नाही ना इथे. गणपतीपुळे सरळ, जाकादेवी गणपतीपुळे सरळ, एक नंबर रस्ता. रस्ता एक नंबर भाई, काय बोलूच नाही, काय सांगूच नको खरोखर. हायवेवरून जाण्यापेक्षा ना तुम्ही इथून या. तुम्हाला मी दाखवले कुठून आपण टर्न मारला तो. तर इथून रस्ता चांगला आहे मित्रांनो, हे बघा. आणि पूर्ण अशी दुपारी पण बहुतेक सावलीच असणार इकडे आणि वातावरण पण चांगलं आहे. आणि दुपारी आल्यानंतर पण इथं चांगलं वाटेल. दुपारी जरी तुम्ही येत असाल इकडून तरी सावलीचा रस्ता आहे मित्रांनो, मस्त आहे, छान रस्ता आहे. हे बघा डोंगर, झाडी, वा. असं वाटतं ना की पूर्ण कोकणामध्ये कॅमेरा बंद करावाच नाही असा इथं एक एक लोकेशन, एक एक सीन आहे ना, भारी आहे एकदम, मनाला म्हणजे प्रसन्न करणार आहे आणि ब बघणाऱ्याला पण एकदम भारी वाटेल असं आहे. पण करणार काय शेवटी, एवढा मोठा ब्लॉग पण आपण बनवू शकत नाही गणपतीपुळेचा. फक्त दोन ब्लॉगमध्ये पण बनवतात, पण आपल्याला थोडा दोन ब्लॉग पण नाही बनवायचे आहेत. आता आपण लगभग पाऊण तासामध्ये पोहोचणार, तर तिथंच आपण स्टॉप करणार आहोत पोहोचल्यावर. आणि बाकीची शूटिंग जी आहे ना गणपती बाप्पाची, तिथं आपण घेणार आहोत. तर आता मी शूटिंग बंद करतो आहे, कॅमेरा बंद करतो आहे मी आता, कारण बॅटरी पण लो झाली तर दुसरी बॅटरी आपल्याला चेंज करावी लागेल. गणपतीपुळे सरळ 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 भाई सरळ, गणपतीपुळे सरळ. मावरा, अरे बापरे मावरा, <laughs> खाडीचा मावरा ताजा.
तर हे बघा मित्रांनो, आम्ही आलो ना या रोडने, तर आता इथून सोळा किलोमीटर पंधरा किलोमीटर गणपतीपुळे दाखवत आहे. आणि हा जो रस्ता गेला ना तो हायवेला गेला रत्नागिरी रोडला, मार्लेश्वर रत्नागिरी. म्हणजे आपण जिथून टर्न मारला ना left turn, right sorry right turn, आणि त्या रोडला हा रस्ता मिळणार आहे, मेन रोड आहे. आता आपण मधून आलो आहे, तर आता आपण चला पंधरा किलोमीटर आहे गणपतीपुळे. जाकादेवीला आलो आहे आपण आत्ता. तर जाकादेवी आणि पुढे बहुतेक चाफे फाटा की चाफे आहे ना, तिथून आपल्याला जायचं आहे गणपतीपुळेला. चला मित्रांनो, आता ही आपण तिसरी बॅटरी लावलेली आहे, कारण याच्यामध्ये आपण की आता पार्ट बनवणार की नाही बनवणार ते माहीत नाही. आता आपण पोचलो जवळजवळ चाफ्याला, आणि आता चाफ्यावरून एकदम पंधरा मिनटाच्या अंतरावर आपल्याला गणपतीपुळे मंदिरचं दर्शन होणार आहे, म्हणजे गणपतीपुळेचं दर्शन होणार आहे. आणि त्या ठिकाणी आपण पोचूया. बसा साहेब. तर तिसरी बॅटरी लावले, म्हणजे मुंबईहून येता येता आपल्याला या अशा बॅटऱ्या लागतात. आणि काल मी जाऊन नशीब चार्जर घेऊन आलो, तो पण तीन रॅकचा चार्जर आहे, जेणेकरून तिन्ही बॅटऱ्या आपण एक साथ चार्ज करू शकतो. तर आता हे बघा, जयगड राईटला आणि गणपतीपुळे हे आहे चाफे. हे बघा इथं लिहिले गणपतीपुळे आरेवारे रत्नागिरी. गणपतीपुळे आता दहा किलोमीटर आहे, पावस पन्नास, रत्नागिरी सदोतीस. तर आत्ता आम्ही आहे ना त्या रस्त्याने येत होतो, तर तिथून एक फाटा आहे आणि चार किलोमीटरवर भक्तनिवास आहे तिकडे. तर पहिल्यांदा आम्ही तिकडेच चाललो आहे भक्तनिवासला. जर रूम तिथे भक्तनिवासमध्ये भेटत असेल तर तिथे घेऊ आणि रूम बुक करून पुन्हा आपण मंदिर मंदिरामध्ये जाऊ बा बाप्पाच्या दर्शनासाठी. कारण काय आपल्याकडे गाडी आहे, त्याच्यामुळं काय असं नाही का बाबा तिथं गेल्यानंतर परत कसं काय जायचं. तर पहिल्यांदा मी जाणार होतो मंदिरात, परत विचार केला आपण पहिल्यांदा रूम बुक बुक करूया आणि मग बाप्पाच्या दर्शनाला जाऊ. फ्रेश वगैरे हो चांगला गणपती बाप्पाच्या. आता इथं कुठे आहे ते समजेल आपल्याला, पण इथून पण रस्ता असेल, इथून पण रस्ता असेल आणि बाप्पाच्या तिथं जायला, गण गणपती बाप्पाच्या तिथं जायला इथून पण रस्ता असेल. हां, तर रिटर्न यायची गरज नाही, बहुतेक तिकडूनच रस्ता असेल. पण अजून तरी काय दिसत नाही कुठे आहे. तर इकडून चाललोय आपण. रूम भक्तनिवासमध्ये भेटलं ना तर बरं असतं राहायला. हां, समोर दिसते बहुतेक तेच आहे भक्तनिवासकडे. इथं पाठी लागले भक्तनिवासाकडे. बघूया, बहुतेक भेटायला पाहिजे, कारण उद्या क्रिसमस आहे आणि क्रिसमस असल्यामुळे लोक जास्त करून बाहेर फिरायला जातात, देवदर्शनाला जास्त मोस्टली कमीच असतात. बघूया. आणि काय ऑनलाईन वगैरे रूम बुक नाही होत इथं, फिजिकली येऊनच आपल्याला रूम घ्यायला लागतो. कुठे आहे ते बघूया, हेच असेल बहुतेक. हां, गणपतीपुळे भक्त निवास आतमध्ये. मंदिर परिसरामध्ये आलो मित्रांनो. आताच आरती झाली आणि आरती झाल्यानंतर पुन्हा एकदा दर्शन घेतलं आम्ही आणि दर्शन घेऊन आता परत आता महाप्रसादाला चाललो आहे. आणि महाप्रसाद घेतला की मग आम्ही रूमवर जाऊन आराम करणार आहोत आणि उद्या सकाळी निघणार आहोत इथून. तर हा परिसर आहे इथला, बघा बघू शकता तुम्ही. आणि मागे आहे ना, मागे समुद्र आहे सगळा. आता अंधार आहे त्याच्यामुळे काय दिसत नाही. सकाळी तुम्हाला दाखवणार मी, इकडे आल्यानंतर फेरी मारणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आता निघतो इथून आपण महाप्रसादाला. चला तर गणपती बाप्पा मोरया.